तर नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जसं की आपल्याला माहिती आहे, Ellenbarrie IPO जो आहे तो ओपन झालेला आहे आणि हा 24 जून म्हणजे आज मंगळवारपासून गुरुवार 26 जून 2025 पर्यंत ओपन राहणार आहेत. रिटेल इन्व्हेस्टर जे आहे ते IPO साठी अप्लाय त्यांच्या रिस्पेक्टिव्ह ब्रोकरच्या टर्मिनलच्या माध्यमातून अप्लाय करू शकतात आणि याची जी लिस्टिंग डेट आहे ती 1 जुलै 2025 आहे. किंमत पट्टा जो अप्लाय केला गेलेला आहे तो 380 ते 400च्या आसपास आपल्याला हा किंमत पट्टा उपलब्ध करण्यात गेलेला आहे. तर माहिती घेऊयात एलेनबेरी इंडस्ट्रियल गॅसेस नेमकं कशामध्ये काम करते आणि कंपनीचा इतिहास काय. कंपनीची जर ओळख जर सांगायची जर झाली तर 1973 मध्ये स्थापित झालेली ही कंपनी असून कंपनीचे जे मुख्यालय जे आहे ते कोलकाता या लोकेशनला आहे. कंपनीची जी व्यवसाय जो आहे तो औद्योगिक गॅसेस म्हणजे इंडस्ट्रियल गॅसेस उत्पादने व त्याचे विक्रीमध्ये ते काम करतात आणि याचे जे प्रमोटर जे आहेत ते पदमकुमार अगरवाल व वरुण कुमार अगरवाल हे दोघे त्याचे प्रमोटरच्या याच्यामध्ये आहे. IPO बद्दल जर माहिती जर द्यायची जर झाली तर IPO मध्ये फक्त 400 कोटी रुपयांचा फ्रेश इश्यू आहे आणि 1,13,13,130 शेअर जे आहे ते ऑफर फॉर सेल आहे. याचा अर्थ असा आहे की ही कंपनी लिस्टेड होण्याच्या अगोदर प्रायव्हेट प्लेसमेंटच्या माध्यमातून प्रायमरी मार्केटमध्ये हे जे शेअर जे आहेत काही ठराविक इन्व्हेस्टर्सनी खरेदी केलेले होते आणि ज्यांची की शेअरची फेस व्हॅल्यू किंवा मूल्य जी होती ती 2 रुपयाच्या आसपास आपल्याला बनताना दिसत आहे. तर ओव्हरऑल कंपनी काय करते, कंपनीचा व्यवसाय काय आहे आणि कंपनीला काय गोष्टी त्यामध्ये होऊ शकतात त्याबद्दल आपण यामध्ये बघूयात. तर कंपनी जी आहे ती औद्योगिक गॅस विक्रीतून नफा कमवते, ज्यामध्ये oxygen, nitrogen, argon, carbon dioxide यासारखे औद्योगिक गॅसेस जे आहे ती तयार करते आणि त्याबरोबरच त्याचं वितरण म्हणजे एंड युजरला पोहोचण्याचं काम करते. याबरोबरच कंपनी औद्योगिक गॅसेस विक्रीतून नफा कमवतेच, परंतु त्याबरोबरच स्टील व मेटल प्रोसेसिंग युनिट्सला, केमिकल तथा पेट्रोकेमिकल टाईप ऑफ कंपन्यांना, सिमेंट तथा काच उद्योगांना, इलेक्ट्रॉनिक्स अन्न प्रक्रिया उद्योगांना गॅस पुरवठा करण्याचं काम जे आहे ही कंपनी करते. म्हणजे company oxygen, nitrogen, argon, carbon dioxide सारखे औद्योगिक गॅसेस जे आहेत steel, metal, chemical, petrochemical, cement, electronics, अन्न प्रक्रिया उद्योगांना देते आणि त्याच्यामधनं काहीतरी नफा कमवण्याचा जो आहे तो प्रयत्न करते. कंपनी तर जुनी आहे. याबरोबरच कंपनीचे जे आहेत लॉंग टर्म कॉन्ट्रॅक्ट्स आहेत, म्हणजे लांब कालावधीचे करार आहेत आणि त्या कराराच्या माध्यमातून कंपनीसाठी एक चांगल्या प्रकारचा उत्पन्नाचा जे कार्यक्रम जो आहे तो होताना आपल्याला दिसू शकतो. याबरोबरच कंपनी जी आहे ते ऑन साईट युनिट्स व प्लांटद्वारे जे आहे ते उत्पन्न कमवते. ही कंपनीची जरी कोलकाताची असली, कंपनीकडे 9 पेक्षा अधिक एअर सेपरेशन युनिट्स आहे, ज्याला ACU म्हटलं जातं. मोठ्या कंपनीच्या प्लांटच्या बाजूलाच ऑन साईट युनिट्स बसून थेट गॅस पुरवठा केला जातो आणि त्यामध्ये ह्या कंपनीचा हातखंडा आपल्याला मिळतो, ज्यामुळे पुरवठा करण्याकरता जो वेळ लागतो किंवा पुरवठा करण्याकरता जो खर्च जो होतो तो खर्च कपात होऊन कंपनीचं उत्पन्न आणि त्यागणिक कंपनीचा जो नफा जो आहे ते वाढण्याचे चान्सेस जे आहे ते सगळ्यात जास्त होऊ शकतात. आणि या माध्यमातूनच मोठ्या प्रमाणावर उत्पादन केल्यामुळे उत्पादन खर्च जो आहे तो कमी आणि नफा जो आहे तो जास्त राहण्याचे चान्सेस जे आहे तिथे वाढतात आणि त्यामुळं कंपनी जी आहे ती प्रॉफिटेबिलिटीमध्ये येण्याचे चान्सेस राहतात. कंपनीचा नफा वाढवणारे घटक कुठले आहेत हे आपल्याला सुद्धा लक्ष देणं पाहिजे. जर गॅसची जर मागणी जर वाढली तर ऑटोमॅटिकली कंपनीचा जो विक्री आणि त्यामुळं उत्पन्न वाढतं. कंपनीचं उत्पादन खर्चावरती नियंत्रण जर आलं तर ऑटोमॅटिकली कंपनीचा जो आहे तो नफा आपल्याला वाढताना दिसतो. मोठ्या उद्योगाबरोबर जर करार जर झाले तर ऑटोमॅटिकली स्थिर उत्पन्न मिळते आणि त्या माध्यमातून आणखीन एकदा आपल्याला कंपनीचं बॅलन्स शीट जे आहे ते आपल्याला चांगल्या पद्धतीने वाढताना दिसतात. कंपनीचं जे मेन असेट जे आहे म्हणजे कंपनीने जेव्हापासून सुरुवात केलेली आहे त्यामध्ये रुग्णालय व सरकारी ग्राहक जे की नियमितपणे मोठे व्यवहार करतात आणि कंपनीचं जे इन्कम जे आहे किंवा बॅलन्स शीट जे आहे ते आपल्याला होताना दिसतं. याबरोबरच वीज दर नियंत्रणात म्हणजे मुख्य खर्च जो कंपनीसाठी एक्सपेन्सेस जो आहे तो जर नियंत्रणात जर राहिला तर ऑटोमॅटिकली मार्जिन वाढण्यास जो आहे तो मदत होते आणि त्या माध्यमातून सुद्धा कंपनीचा ओव्हरऑल परफॉर्मन्स किंवा ओव्हरऑल प्रॉफिटेबिलिटी किंवा Profit आफ्टर टॅक्स ज्याला पॅट म्हटलं जातं तो वाढण्यासाठी होताना दिसतो. म्हणजे कंपनीसाठी जे वाढवणारे जे घटक आहेत हे मुख्यत्वे आणि तुम्ही एक रिटेल ट्रेडर इन्व्हेस्टर म्हणून ज्यावेळेस कंपनीचा IPO ला अप्लाय करण्यासाठी विचार करत असाल तर त्यामध्ये ह्या गोष्टींचा तुम्हाला विचार करणं सगळ्यात महत्त्वाचं गरजेचं आहे. याबरोबरच रिटेल गुंतवणूकदारांसाठी जे आहे ते लगभग 35%चा जो कोटा जो आहे तो याच्यामध्ये ठेवलेला आहे. नॉन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरसाठी 15%चा कोटा ठेवलेला आहे आणि 50%चा जो कोटा जो आहे तो इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर जे की मोठ्या साईजमध्ये खरेदी विक्री करणारे जे लोक जे आहेत त्यांच्यासाठी तो इथं ठेवण्यात गेलेला आहे. तर गुंतवणूकदारांसाठी विचार करण्याजोगे योग्य मुद्दे कुठले? कंपनी जी आहे ती मोस्ट प्रोबेबली ईस्ट आणि साऊथ इंडियामध्ये म्हणजे पूर्व आणि दक्षिण भारतामध्ये मजबूत उपस्थितीमध्ये आहे. विविध उद्योगांना सेवा देणारे ग्राहक आहेत जे की लॉंग टर्मसाठी ते व्यवस्थितरित्या त्यांचे करार झालेले आणि त्या माध्यमातून वरील नमूद केलेले जे गॅसेस जे आहेत ते पुरवठा करण्याचा प्रयत्न करते. कंपनीचा इबिटा तथा नफ्यामध्ये वाढ होत आहे आणि त्यामुळं आश्वस्त आर्थिक नीती सुद्धा उपलब्ध होत आहे. कंपनीने जे कुठले कर्ज घेतलेले आहे आणि त्याबरोबरच त्यांची प्रोडक्शनची जी कॅपॅसिटी आहे, जी की उत्पादन क्षमता आहे त्यामध्ये वाढ होत आहे आणि हा IPOच्या माध्यमातून आणखीन काही कॅपिटल जे आहेत ते वापरात घेऊ शकतात आणि त्यामुळं भविष्यामध्ये फायदा होताना आपल्याला <coughs> दिसू शकतं. याबरोबरच कंपनीचं जे व्हॅल्युएशन जे आहे, लिंडे इंडिया एक लिस्टेड प्लेअर आहे त्यापेक्षा एक सवलतीच्या दरामध्ये उपलब्ध आहे आणि जे की मध्य व दीर्घकालीन लाभाचा जो एक अंदाज होताना दिसू शकतो. याचा अर्थ असा आहे की कंपनी ओव्हरऑल चांगल्या पर्स्पेक्टिव्हच्या हिशोबाने आहे आणि लिस्टेड प्लेअरच्या हिशोबाने एक चांगल्या पद्धतीने होताना दिसू शकतो. जसं मी सुरुवातीच्या स्लाइडमध्ये सांगितलं, कंपनीचा जो प्राइस बँड जो आहे तो 380 ते 400 रुपयांच्या प्रति शेअरमध्ये उपलब्ध आहे. कमीत कमी 37 शेअरसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे, जो की 14,060 ते 14,800 आसपास आपल्याला होताना दिसेल. आणि मॅक्सिमम रिटेल कोटा जो आहे तो 13 लॉट म्हणजे 481 शेअर्स पर्यंत जो आहे तुम्ही बोली लावू शकता. 380 ते 400 याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही ए इन्व्हेस्टर आहात, त्याला असं वाटतं की हा IPO जो आहे तो अतिशय स्वस्तामध्ये घ्यायचा, तर तो बोली लावतो 380 रुपयांसाठी. परंतु दुसरा जो बी इन्व्हेस्टर असेल त्यामध्ये त्याला असं वाटतं हा एकदम स्वस्त पद्धतीमध्ये आहे, परंतु याला सोडायचं नाही आणि त्याला लिंडे इंडियाच्या कम्पॅरेटिव्हली हे करायचं, त्यामध्ये तो 400 रुपयांच्या आसपास जो आहे तो बोली लावताना आपल्याला दिसू शकतो. म्हणजे जो सगळ्यात जास्त बोली लावेल त्याला त्या अलॉटमेंटमध्ये प्रोबेबिलिटी जी आहे, प्रेफरन्शियलिटी जी आहे ती भेटणार दिसेल आणि त्यामुळे आपल्याला होताना दिसेल. जोखीम घटक हे आहे की कंपनी 2018 मध्ये डिलिस्ट झालेली होती आणि BSE वरनं निलंबित झालेली असून ते कंपनीमध्ये स्थिरता अनिश्चितता होते, त्यामुळे ती डिलिस्ट झाली होती. परंतु आताच्या सद्यस्थितीमध्ये आता कंपनी जी पुन्हा लिस्टिंगसाठी प्रयत्न करत आहे आणि त्या माध्यमातून एक चांगली ऑपॉर्च्युनिटी जी होताना दिसू शकते. कंपनीचे जे व्यवस्थापक व रजिस्ट्रार जे आहेत त्यामध्ये आपल्याला Motilal Oswal, JM Financial, IIFL Capital आणि रजिस्ट्रार जे आहे ते केफिन टेक्नॉलॉजीज लिमिटेडच्या माध्यमातून होताना दिसू शकते. निष्कर्ष जो आहे कंपनीचा सशक्त इतिहास आहे. कंपनी पुनरागमन करण्यासाठी उपलब्ध होताना दिसत आहे आणि जोखीम समजून जे गुंतवणूकदारांनी गुंतवणूक करण्याचा प्रयत्न करावा. या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. याबरोबरच जर तुम्हाला ह्या IPO ला जर अप्लाय जर करायचं असेल तर झिरोधाच्या टर्मिनलच्या माध्यमातून तुम्ही ह्या पर्टिक्युलर IPO ला जे ते अप्लाय करू शकता. झिरोधाचे अकाउंट ओपनिंग जी लिंक जी आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे, त्या लिंकद्वारे तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खोलून या IPO ला जे आहे तुम्ही अप्लाय जरूर जरूर करू शकता. धन्यवाद.